नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. राजकारणात शब्द हे फक्त संवादाचे माध्यम नसतात, तर अनेकदा ते शस्त्रही असतात आणि या शब्दशस्त्राचा अचूक उपयोग केला की समोरच्याला घायाळ करता येतं, अगदी नाव न घेता सुद्धा. सध्या सांगली जिल्ह्याच्या राजकारणात जे घडतंय ते याच प्रकारचे आहे. एक वादग्रस्त वक्तव्य झालं. आमदार गोपीचंद पडळकर यांनी थेट राजाराम बापू पाटील यांचं नाव घेत जयंत पाटलांवर टीका केली आणि संपूर्ण सांगली जिल्हा राजकीय भूकंपाच्या केंद्रस्थानी आला. महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीवर घाला घालणारं हे विधान होतं, हे मान्य करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि चंद्रकांत पाटील यांनीही त्यावर पडळकरांना समज दिली. पण इथेच या सगळ्या प्रकरणाला वळण मिळालं, कारण विरोधकांनी या एकाच मुद्द्यावरून भाजप आणि फडणवीस कुटुंबावर टीका सुरू केली. मग सांगलीत जयंत पाटील बचाव सभा झाली. नावातच बचाव आहे म्हणजे टीका झेलणं आधीच गृहीत धरलेलं. पण या सभेत मुद्दा पडळकरांचा असायला हवा होता, तर थेट फडणवीस यांच्यावर आणि त्यांच्या कुटुंबावर आग ओकण्यात आली. आका, टरबुजा अशा अश्लाघ्य उपाध्या वापरण्यात आल्या. टीका व्यक्तिकेंद्रित झाली, मुद्दा बाजूला पडला आणि इथेच भाजप आक्रमक झाला. चंद्रकांत पाटील यांनी स्पष्ट शब्दांत इशारा दिला, एक ऑक्टोबर रोजी आम्ही सांगलीत सभा घेणार आहोत, इशारा देणार आहोत, पण जर जयंत पाटील स्वतः पुढे येऊन सांगतील की अशी वैयक्तिक पातळीवरची टीका बंद व्हावी तर आम्ही ही सभा रद्द करू. हे समजूतदारपणाचं विधान होतं, पण त्याला उत्तर मिळालं नाही. उलट जयंत पाटील यांनी हात वर करत सांगितलं, मी जिल्हा बँकेचा अध्यक्ष नाही, संचालक नाही, मला विचारू नका. आणि इथेच चर्चेचा रोख पुन्हा एकदा बदलला. जिल्हा बँकेतील नोकर भरती घोटाळा, कमी तारणावर जास्त कर्ज वाटप, बाजार समितीतील गैरव्यवहार हे सगळं आता पुन्हा चर्चेत आलं. चंद्रकांत पाटील म्हणतात की आम्ही टोप्या फेकल्या पण त्या तुमच्याच डोक्यावर का बसल्या? नाव न घेता फेकलेल्या आरोपांना जे अस्वस्थ होत आहेत तेच आपल्या गिल्टचे संकेत देत आहेत. जर कोणीही दोषी नसेल तर चौकशीतून घाबरण्याचं काहीच कारण नाही, पण चौकशी थांबवण्यासाठी जेवढं राजकीय बळ वापरलं जातंय ते पाहून संशय अधिकच गडद होतोय. चंद्रकांत पाटील यांनी लॉटरी घोटाळा, ठाण्याच्या एका आमदाराची डायरी, नवी मुंबईच्या मार्केट कमिटीतील आर्थिक घोटाळा या सर्व गोष्टी उघडपणे मांडल्या. त्यांनी स्पष्ट केलं की भाजप किंवा फडणवीस कुठल्याही अपमानास्पद भाषेला समर्थन देत नाहीत, पण जर तुम्ही पडळकरांच्या एका वाक्यावरून फडणवीसांना लक्ष्य करत असाल तर मग तुम्हालाही तुमच्या नेत्यांच्या वक्तव्यांची जबाबदारी घ्यावी लागेल. तुम्ही जर धुतल्या तांदळासारखे स्वच्छ असाल तर चौकशीला विरोध का, सभेला भीती का आणि आरोपांचं उत्तर व्यक्तिशः शिव्यांनी का?
याच बँकेमध्ये जिथे आता जयंत पाटील यांचा अप्रत्यक्ष प्रभाव आहे, त्याच बँकेत गैरव्यवहार झाल्याचे आरोप आहेत. अध्यक्ष मानसिंगराव नाईक हे त्यांचे निकटवर्तीय मानले जातात. याआधी ही चौकशी थांबवण्यात आली होती, आता ती पुन्हा सुरू झाली आहे, पण गती मंद आहे. चंद्रकांत पाटील म्हणतात की आता सुट्टी नाही, चौकशी पूर्ण होणार आणि गरज भासल्यास ते स्वतः उपोषणाला बसणार आहेत. हा आरोप प्रत्यारोपाचा खेळ नसून लोकशाही स्वच्छतेचा लढा आहे. आणि या सर्व प्रकारावर एक प्रश्न उपस्थित होतो, महाराष्ट्रात राजकारण हे वैयक्तिक आरोपांच्या आधारे चालणार का की विकासाच्या मुद्द्यांवर? टोपी कोणाच्या डोक्यावर बसते यावरून दोषी कोण हे ठरवायचं असेल तर मग सर्वच राजकारण्यांना स्वतःकडेही पाहावं लागेल. काचेच्या घरात राहून इतरांच्या घरावर दगड मारणं सोपं असतं, पण एक दिवस तोच दगड परत आपल्याच दिशेने उडतो. चंद्रकांत पाटील म्हणाले की मी टोप्या फेकल्या, पण त्या नेमक्या कोणाच्या डोक्यावर बसल्या हे त्यांच्याच प्रतिक्रियांवरून स्पष्ट होतं. जर तुम्ही निर्दोष असाल तर टोप्यांमुळे इतकी अस्वस्थता कशासाठी? या सगळ्या पार्श्वभूमीवर सांगलीतील जनता काय विचार करते? राजकारणाचा हा स्तर घसरतोय की स्पष्टतेकडे वाटचाल करतोय? पडळकरांचं वादग्रस्त वक्तव्य निषेधार्थ होतच, पण त्यावरून दुसऱ्याच नेत्यांवर वैयक्तिक टीका करून संस्कृती बचाव म्हणणं म्हणजे डो-, लोकांची डोळ्यात धुळफेक नाही का? सभा घ्या, आंदोलनं करा, पण मुद्द्यांवर बोला. शब्दांचा वापर वैर भावनेने न करता उत्तरदायित्वाने करा, कारण शेवटी राजकारण हे माणसांसाठी आहे, व्यक्तिशः सुडासाठी नाही. दरम्यान तुमच्या तुमचं याबद्दल काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.